तुम्हाला माहितीये का, स्वामी समर्थांची शिकवण खूप साधी आहे, पण ती मनानं स्वीकारली तर जीवनच बदलतं. स्वामी नेहमी सांगतात, भिवू नका. जीवनात कितीही संकटं आली तरी धीर सोडू नका. विश्वास ठेवा, मार्ग नक्की सापडतो. ते म्हणतात, सेवा करा, पण अपेक्षा न ठेवता. कोणाला मदत करता आली, आधार देता आला, हीच खरी पूजा. स्वामींचा आणखी एक संदेश, कर्म करत राहा. जे तुमच्या हातात आहे ते करा, बाकी सर्व योग्य वेळी घडतंच. स्वामी अहंकाराला सर्वात मोठा अडथळा म्हणतात. मन जितकं नम्र तितकी कृपाजवळ. ते नेहमी प्रेम, दया आणि गोडवाणी यावर भर देतात. मन स्वच्छ ठेवलं की जीवनही स्वच्छ वाटू लागतं. आणि सर्वात महत्त्वाचं, चिंता टाका. गुरुचं स्मरण ठेवलं की अडचणी स्वतःच दूर होऊ लागतात. स्वामींची शिकवण अवघी काही शब्दांची आहे, पण त्यात संपूर्ण जीवन दडलंय. सब्सक्राइब करा आणि जय जय स्वामी समर्थ कमेंट करा. तुमचं नशीब उजळेल.